रामदूता प्रभंजना.
आता लावलेली 3 आणि 4 नंबरची कुस्ती दुखापतीमुळं थांबवलेली आहे. दोघांचा मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय.
या ठिकाणी 3 दिवस कुस्ती स्पर्धा चालू आहे. माझ्या समजुतीप्रमाणे सातवी फेरी असेल.
यस.
टेक्निकल पंच.
हो.
फेरी किती आहे? सहावी का सातवी? सातवी फेरी आहे आणि त्रिमूर्ती चषकसाठी कुस्ती चालू आहे. गेल्या वर्षी हा रजत हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. त्याची माहिती धोत्रे सर.
हो.
तो तीन वेळा इंटरनॅशनल आहे, भारत केसरी. माहिती द्या, त्या पोरांची माहिती द्या.
हा लाल लांगेतला राहुल सुळ, माळशिरस तालुका, परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कुस्त्या केल्या आणि माळशिरस तालुक्याचं नाव केलं.
टायमिंग लावली का?
मूर्ती लहान आणि कीर्तिमान असणारा राहुल सुळ आहे. हम भी कुछ कम नहीं, तेरा तो दम नहीं म्हणतो आणि समोरचा आहे रजत सिंग, हरियाणाचा पैलवान आहे. गेल्या वर्षी या कुस्ती स्पर्धेसाठी आलेला होता आणि तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी झाला गेल्या वर्षी. या वर्षी फायनलला पोहोचलेला आहे आणि एक तुफानी फाईट बघण्यासारखी. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते तारे आसमां से मगर जमी पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. असा चहल, असा हा पैलवान रजत, हरियाणाचा रजत. कुछ करे, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मैदानी कुस्ती आहे. कुस्ती मैदानी 20 मिनिटं होणार आहे. सारंग सराने सूचना दिलेली आहे. हातात हात द्या आणि कुस्तीला प्रारंभ करा. नन्ही चुट्टी जब दाना लेकर चलती है. बोला.
धोत्रे सर.
हा, बोला की.
मोहिते घराण्यानं दोन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली.
1976 ला मोहिते घराण्यानं या ठिकाणी स्पर्धा घेतली आणि हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. त्यानंतर 2011 ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या आणि नरसिंग यादव हे महाराष्ट्र केसरी झाले. असा मोहिते घराण्याचा इतिहास. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी करून पार पडल्या असा मोहिते कुटुंबीय. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. मोहिते परिवार प्रशंसेस पात्र आहेत. शाहूराजांची परंपरा जोपासतात. बोला.
याचबरोबर गेल्या अनेक वर्षे जे आजी माजी पैलवान आहेत त्या सर्वांना, मारुती माने असतील, आंधळकर असतील, दीनानाथ असतील, माऊली सतपाल पैलवान जे असतील, सरकार पैलवान असेल, अनेक मल्ल, त्यांची सर्वांची नावं सांगा. या ठिकाणी बोलवून सर्वांचा सन्मान केलाय.
असा हा
त्याचबरोबर अनेक मैदानं यशस्वी केलेत आणि ही स्पर्धा यांनी भरवून 46 वर्ष झाली. 4च वर्ष कमी आहेत, अर्धशतक पूर्ण होईल. आणि यातून जे मल्ल खेळले ते महाराष्ट्र केसरी झालेत, नॅशनल झालेत, इंटरनॅशनल झालेत. त्याची सर्व जरा माहिती द्या नीट.
हो, त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा 1980 सालापासून या ठिकाणी सुरू आहे. 14 जानेवारी 1980 आणि त्याला आज 46 वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जो भाग घेतो आणि त्रिमूर्ती केसरी होतो तो पुढचा महाराष्ट्र केसरी होणार आणि होत असतो, असा एक इतिहास आहे. असा इतिहास आहे त्रिमूर्ती केसरीचा. आणि मग राम सारंग सरांनी उल्लेख केला, 1959 सालचे हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचराळे, पहिले हिंद केसरी शाहूपुरी तालीम कोल्हापूर, पंजाबच्या बत्ता सिंग बरोबर कुस्ती झाली पंजाबच्या दिल्ली मुक्कामी आणि ती कुस्ती 2 दिवस चालली होती.
जरा एक मिनिट, एक मिनिट सुनो, दोनों पहलवान समझदार हो.
बोला.
पहलवान सुनो, मेरी बात सुनो, सुनो. ये हाँ, मैं बता रहा हूं ना उनको, मैं कोई बात नहीं, मैं उसको भी बता देता हूं. आप दोनों अच्छे पहलवान हो, कोई शिकायत का मौका ना दो. चलो, लड़ो मत, कुश्ती लड़ लो.
श्रीपती अण्णा खंचराय 1959 सालचे हिंद केसरी, 1960चे हिंद केसरी गणपतराव आंधळकर, 1964चे हिंद केसरी मारुती माने, डबल महाराष्ट्र केसरी 1970 आणि 71 दादूमामा चौगुले आणि महाराष्ट्र केसरी 1988 छोटे रावसाहेब मगर नाना यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतो. मान्य श्री मदन सिंह दादा मोहिते पाटील ज्यांच्या अमृत महोत्सवी वाटचाल निमित्त कुस्त्याचं मैदान कुस्ती स्पर्धा घेण्यात आलेली आहे, त्यांच्या शुभास्ते मदन दादांच्या शुभास्ते सत्कार होतो. 1988 सालचे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगर नाना. माळशिरस तालुक्याचे दोन महाराष्ट्र केसरी, 1987 ला तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी आणि 1988 ला छोटे रावसाहेब मगर नाना महाराष्ट्र केसरी. दादा, मदन दादा, आपण सत्कार करायचा आहे. महाराष्ट्र केसरी या माळशिरस तालुक्याचा मानाबिंदू, माळशिरस तालुक्याला दुसरी गदा मिळवून दिली महाराष्ट्र केसरीची आणि या युगामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी झाले छोटे रावसाहेब मगर नाना. आतापर्यंत जे महाराष्ट्र केसरी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात कमी वजन छोटे रावसाहेब मगर नाना. अशा अनेक पैलवान या ठिकाणी आले, त्यांचा सन्मान या मोहिते पाटील परिवाराने केलेला आहे.
या मैदानची माहिती द्या.
जसा शाहूराजाने बोला की.
धोत्रे सर. खासबाग मैदानाची प्रतिकृती आहे तिची.
हो हो खासबाग मैदान 1907 साली खासबाग मैदान राजर्षी शाहू महाराज यांनी बांधायला सुरुवात केली होती आणि 1912 ला खासबाग मैदान बांधून पूर्ण झालं. आणि त्या खासबाग मैदानामध्ये मगाशी उल्लेख केला इमाम बक्षा.
चालू कुस्तीची 5 मिनिट संपलेले आहे. 5 मिनिट समाप्त, 15 मिनिट बाकी आहे.
15 मिनिटं शिल्लक आहेत चालू असलेल्या कुस्तीचा. आणि खासबाग मैदानाचा इतिहास सांगत होतो. 1912 ला खासबाग मैदान बांधून पूर्ण झालं आणि स्वतः शाहूराजाने त्या मैदानाचं उद्घाटन करण्याचं ठरवलं. कुस्ती घेतली होती. जगजेता कामाचा थोरला बंधू इमाम बक्षा आणि मोहित गुलाम. आणि तो खासबाग मैदान जे बांधला शाहूराजाने, त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी शिवतीर्थ आखाडा अकलूज मुक्कामी मोहिते पाटील परिवार याने या ठिकाणी आखाड्याची बांधणी केलेली आहे. हो, कुस्ती करा. दोघांना सूचना आहे. हालात के कदमों पर करा कुस्ती. शबास आहे, शबास आहे. हो, टाळ्या बोलता टाळ्या. कब्जा घेतला रजत हरियाणा. नन्ही चिट्टी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहजी मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी है देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम और संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुस्ती करा. दोघांना सूचना. रजतजी, हरियाणाचा पैलवान कब्जा घेतलेला राहुल सुळवरती. विजेत्या पैलवानाला त्रिमूर्ती केसरीचा किताब आणि रक्कम रुपये 2 लाख मानाची ट्रॉफी दिली जाईल. जसं शाहूराजाने लाल आखाड्यामध्ये 50 पैलवान सांभाळले होते, त्यांच्या खुराकाचा खर्च भागवला होता, तसंच या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील याने देखील या ठिकाणी मोहिते पाटील परिवाराला अनेक पैलवान, मगाशी राम सारंग सरांनी उल्लेख केला, जागतिक कीर्तीचे भारत देशामधले टॉप लेवलचे पैलवान, हिंद केसरी जे पैलवान होऊन गेलेले आहेत त्यांचा सन्मान आणि त्यांना बिदागी देऊन, त्यांना मानधन देऊन मोहिते पाटील परिवाराने त्यांचा सत्कार केलेला आहे. 10 मिनिटं बाकी आहे. YouTube channel Samrat Dhotre कुस्ती लाईव्ह दाखवतात. 92 देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. शाबास हो. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. माणसाला जर चमकायचं असेल तर स्वतःचा तेज आणि झळकायचं असेल तर स्वतःचा प्रकाश निर्माण करावा लागतो. झाडावर बसलेला पक्षी फांदी हलल्यानंतर देखील घाबरत नाही. त्याचा फांदीवर नव्हे, स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. असा स्वतःच्या लढतीवरती, मेहनतीवरती आणि आपल्या गुरुवरती विश्वास असणारी पोरं समोरासमोर लढायला लागलेले आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येक माणसाच्या जीवनात गुरु हा असावाच लागतो. गुरु नाही केला तर त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई, शहाणे करून सोडी सकळ जना, तोच गुरु खरा आधी चरण तयाचे धरा.
भगवान श्रीकृष्णाला संदीपान गुरु होते, प्रभू रामचंद्रांना वशिष्ठ मुनी गुरु होते, छत्रपती शिवाजीराजांना मा जिजाऊ गुरु होत्या, संत श्री तुकोबरायांना आदी नारायण दास बाबा गुरु होते, संत ज्ञानेश्वरांना त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ गुरु होते. शाबास, टाळ्या वाजवा, टाळ्या वा, कशी आहे कुस्ती?
टाळ्या. आणि परत फायटरमध्ये रजतचा.
उगाच त्या राहुल सुळचं कौतुक करत नाही मी, उगाच राहुल सुळचं कौतुक करत नाही मी. परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, नाशिक, वाशिम मालेगाव, नाशिक मालेगाव या ठिकाणी कॉमेंट्री साठी असतोय. आता 16 तारखेला परभणीला आहे कॉमेंट्रीला, उद्या हत्तूरला आहे. बंद केलं की 9 मिनिटं बाकी आहेत आता. हो, आणि पुन्हा कब्जा घेतला रजत हरियाणा. हो बाप रे बाप, सर्वांचं लक्ष लक्षावरती लक्ष. जसं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता तसा इथं उपस्थित सज्जन प्रेक्षकांना समोर कुस्ती दिसायला लागली.
धोत्रे सर, बाळदादांनी अनेक ग्रामीण भागातले खेळ जोपासले आणि तुमच्याकडे माहिती दिलेली आहे, ती जरा माहिती द्या.
बोला, बाळदादांचा किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. मोहिते पाटील घराण्याला मर्दाने आणि मर्दाने मैदानी खेळाची आवड, सहकार महर्षींचे ते वारसदार आहेत. आणि त्यांचे वडील कैलासवासी आनंदराव माने पाटील याने 1928 साली अकलूजमध्ये पाटील वाड्याजवळ तालमीची स्थापना केली, हनुमान तालीम. पुढे सहकार महर्षींनी कोल्हापूरच्या खासबाग कुस्ती मैदानाच्या धर्तीवरती मागाशी उल्लेख केला, शंकरनगर येथे शिवतीर्थ आखाड्याची निर्मिती केली. आणि 1976 ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या याच ठिकाणी. हिरामन मनकर पुण्याचे महाराष्ट्र केसरी झाले. आणि अशा प्रकारे ही स्पर्धा पार पाडण्यासाठी ऐन तरुणातील मान्य श्री बाळदादाने त्यांच्या सहकार्यासह केलेले काटेकोर नियोजन सर्वांच्या नजरेत भरलं. आपल्या पूर्वजांनी सुरू केलेला हा दैदिप्यमान वारसा पुढील काळात जपण्याचे काम आदरणीय बाळदादाने केले. सहकार महर्षींच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ म्हणजे 14 जानेवारी 1980 सालापासून महाशिवरात्री यात्रा उत्सव समिती आणि प्रताप क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून जुन्या बाजार तळावरती नेमलेल्या कुस्त्यांचं भव्य आयोजन त्यांनी केलं.
1989 साली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती या समितीची स्थापना त्याने केली. हो. माननीय बाळदादांच्या संकल्पनेतून आपल्या परिसरातील कुस्ती शौकीनांना आणि ग्रामीण मल्लांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर तंत्रशुद्ध खेळाची व नियमांची माहिती व्हावी म्हणून त्याने त्याच धर्तीवरती त्रिमूर्ती केसरी वजनगट कुस्ती स्पर्धेला प्रारंभ 25 किलो पासून 85 किलो आणि ओपन गटासाठी त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा याचं आयोजन बाळदादांनी केलं.
सतर्क पंच आमले सर.
आणि याचाच फायदा झाला, या त्रिमूर्ती केसरीचा फायदा झाला. 1987 तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी झाले. 1988 ला ज्योतिराव महाराष्ट्र केसरी झाले. मानाची गदा त्यांनी मिळवली आणि माळशिरस तालुका संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला.
मध्ये घ्या.
इथे त्रिमूर्ती केसरी किताब घेतल्यानंतर महाराष्ट्र केसरी झाले.
हो, त्रिमूर्ती केसरी किताब, जो जो त्रिमूर्ती केसरी किताब घेतो तो भविष्याचा महाराष्ट्र केसरीचा दावेदार ठरतो, असा एक इतिहास आहे. माननीय बाळदादांच्या अमृत महोत्सवानिमित्त तसेच माननीय श्री मदनदादांच्या अमृत महोत्सव वाटचाल निमित्त 29, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर 2023 रोजी या कालावधीत शिवतीर्थ आखाड्यावर कुस्तीचं मैदान आयोजित करण्यात आलं. त्यावेळी देखील प्रमुख आकर्षक कुस्त्या झाल्या. आणि विशेष म्हणजे 1984 ला आप्पा कदम.
इस कुश्ती में 2 मिनट बाकी है.
आणि पद्मश्री अर्जुन पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय मल्ल करतार सिंग अशी कुस्ती या शिवतीर्थावरती गाजली. असा एक इतिहास बाळदादांचा. कुस्तीचा राजाश्रय घेतलेले बाळदादा प्रशंसेस पात्र आहेत, कौतुकास पात्र आहे.
मध्ये तमाम कुस्ती शौकीन खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे.
तल्लीन झाले तल्लीन.
माळशिरस, अकलूज, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या बाहेरील तरुण बलवान, गुणवान, धैर्यवान होण्यासाठी.
हो. सारांश निकाली कुस्ती आहे. बल्ले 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 शबास.
वा, टाळ्या बोलतो की टाळ्या. शेवटचा मिनिट बाकी. हो, टाइम संपला, टाइम संपला. 20 मिनिटाचा गुणावरती कुस्ती गेली. अहो, काय काय जिल्ह्याला सुद्धा महाराष्ट्र केसरी नाही, पण माळशिरस तालुक्याला 2 महाराष्ट्र केसरी, सोलापूर जिल्ह्याला 9 महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्याला 14 महाराष्ट्र केसरी आणि सोलापूर जिल्हा महाराष्ट्र केसरीमध्ये 2 नंबरला आहे. 9 महाराष्ट्र केसरी आहेत सोलापूर जिल्ह्याचे. महाराष्ट्र चॅम्पियन भरपूर आहे, उपमहाराष्ट्र केसरी अनेक आहे.
स्पर्धेच्या नियमाप्रमाणे कुस्ती चालते. 6 मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल होणार आहे. जे पैलवान अटॅक करतात त्याच्या विरोधी पैलवानने जर डिफेन्स केला तर त्याला सूचना दिली जाते, वॉर्निंग दिली जाते आणि त्यानंतर जो ऍक्टिव्ह पैलवान आहे त्याला गुण दिले जातात, याची नोंद घ्या.
हो, सूचना सांगितलेल्या आहे. 1982 सालचे राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर. राष्ट्रकुलचा अर्थ सांगतो, ज्या देशावरती इंग्रजांची सत्ता होती असे 71 देश आहेत आणि त्या 71 देशामध्ये क्रीडा स्पर्धा घेतल्या जात होत्या आणि आज तागायात त्या 71 देशामध्ये स्पर्धा घेतल्या जातात, त्याला राष्ट्रकुल म्हणतात. आणि 71 देशामध्ये राम सारंग सरांनी कुस्तीमध्ये त्यांच्या वजनी गटात 1982 ला पहिला नंबर काढला आणि भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिला. भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, तमाम भारतीयांची छाती अभिमानाने फुलून आली, राष्ट्रगीत गायला गेला. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुल है उसकी यह गुलसितां हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तां हमारा. हा, गुण लिहा, 2 गुण.
शिवतीर्थ मैदान बांधून किती वर्ष झाली आणि त्या वर्षामध्ये एकही वर्ष असं खंडित नाही झालं की मैदान झालं नाही असं.
प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुस्ती स्पर्धा होतात शिवतीर्थ आखाड्यावरती.
महाशिवरात्रीतला मैदान पण होतं.
हो, मैदान पण महाशिवरात्रीचं होता, त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा होतात. म्हणून तर माळशिरस तालुक्यामध्ये घराघरामध्ये पैलवान आहेत, 2 महाराष्ट्र केसरी आहेत, अनेक महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. असा इतिहास आहे या माळशिरस तालुक्याचा.
आणि हे सगळं श्रेय जात आहे मोहिते पाटील परिवार अकलूजकर. हो, पब्लिकाने अंदाज बांधलेला दिसतंय. अंदाज पब्लिक बांधायला लागले. हो, शबास आहे. पुन्हा दोन गुण रजत. पुन्हा दोन गुणाची कमाई. पुन्हा कुस्ती सुरू. हो, थांबवा. 30 सेकंद विश्राम. शबास आहे. हो, कुस्ती सुरू झाली पुन्हा. सध्या बबनदादा पंच. बापरे बाप. हो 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 हो, शबास शबास. पुन्हा दोन गुण, पुन्हा दोन गुण, 9 गुण झाले. रजत हरियाणा. वा, तपाला बी तगडा वाटा लागलाय मला. टाळ्या वाजवा की जरा टाळ्या. आवाज दोन्ही पोरं आपले आहे, दोघांचे कौतुक झाले पाहिजे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. शाबास. 9-0.
एक हनुमानचा जय जयकार घ्या.
बोल बजरंगबली की. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वरजावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. भारत माता की वंदे. अवघा दुमदुमला अकलूज, अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा आहे माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. हे शिट्ट्या बाजू रे, शिट्ट्या बाजू नका. ही काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? जंगली रमी पाहुणा महाराज. हा हा कार्यक्रम मर्दाचा कार्यक्रम आहे आणि मर्दाने घेतलेला आहे.
धोत्रे सर, अनेक वर्षे मैदाने झाली, ती मोफत बघायला मिळतात, तिकीट नाही.
बोला. शबास आहे. तिकीट अजिबात नाही. टाइम संपला, टाइम संपलेला आहे. प्रेक्षकांचा अंदाज खरा झाला की का वाटला?
निकाल द्या, निकाल द्या.
हा.
कोण विजय सांगा. रेड.
रेड रजत.